कल्याण पूर्वेत वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. या प्रकरणी कल्याण पूर्व येथील माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी काही नागरिकांसोबत वीज वितरण कार्यालयाला धडक दिली. यावेळी महावितरणाचे कार्यकारी अभियंता चंद्रमणी मिश्रा यांना कंदील भेट देण्यात आला. येत्या पंधरा दिवसात समस्या सुटली नाही तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
कृपा करून तसं काही करू नका.
अहो, तुम्ही परिस्थिती आमची अशी करून ठेवली साहेब.
नाही घेणार सर, नाही नाही नाही, कृपा करून.
नाही, ही परिस्थिती अशी करून
गायकवाड साहेब, गायकवाड साहेब, नको ते
सर सर गायकवाड साहेब
तुम्ही जी परिस्थिती आमची केली ना,
त्याचा असा असा फोटो नका काढू कृपा करून.
गायकवाड साहेब तुम्ही काम सिनियर आहे.
ते तसंही
फक्त हात लावा.
नाही सर, गायकवाड साहेब, तुम्ही काम सिनियर आहे.
करणे बरोबर नाही. नाही
अहो,
नाही मग तुम्ही किती
नाही
गिफ्ट आहे त्याच्यामध्ये काय,
सिरियस
सर सर तुम्ही काम
याच्यामध्ये काय
नाही
परिस्थिती लावली
आहे?
नाही
सिनियर आहे.
आम्हाला.
तुम्ही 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 जे रीतसर
अहो सर, तुम्ही गेल्या एक
गायकवाड साहेब, तुमचं काम
हे आहे ना, नाही तुम्ही जे रीतसर आहे ना, नाही आम्ही जरूर करू.
वर्षापासून गेल्या एक वर्षापासून तुम्ही कधीच दिलं ना.
सर ऐका, मध्ये सर ऐका, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अग्रेसिव्ह व्हायची गरज नाही.
अहो हे तुम्ही गेल्या वर्षभरापासून तुम्ही काय केलं याच्यावरती?
हे
हा
हे काय मोठा
अग्रेसिव्ह नाही आहे सर.
एक मिनिट, गायकवाड साहेब,
बॉम्ब नाही आणलेला आहे,
नाही नाही मी
सर गायकवाड साहेब, एक मिनिट
बॉम्ब नाही आणलेला आहे. याची तुम्हाला ह्या गोष्टीची तुम्हाला
हा.
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
अहो ही परिस्थिती करून ठेवली तुम्ही आमच्या
कुठेतरी तुम्हाला याची जाणीव व्हावी.
नाही, पण ही प्रतीक तुम्ही
विद्यार्थ्यांची.
सर आपली पेट
तुम्ही
अहो परिस्थिती म्हणजे आज
हॉस्पिटल झाले सर, आपली
नाही, पण आज तुम्ही
अहो सर
आज आमचा
एकदम निवेदन दिलं, आम्हाला वेळ
ऐका,
सर मला सर मला सांगा
द्या, हे हे केव्हा द्या?
साहेब एक मिनिट ऐका, आमचा विद्यार्थी I S
सर मला सांगा
अहो ह्याच्यामध्ये काय वाईट
बनू शकतो.
सर
गोष्ट काय आहे?
नाही
सर ऐका
बघा, I S बनू तुमच्या
सर, मला गाय
तुमचा कल्याण पूर्व शहर अंधारात आहे, त्यासाठी उजेडाचा
सर सर नाही
सांगतो
तुमच्याकडे
नाही, एक तर
तुम्हाला उजेड तुमचं
तुम्हाला तुम्हाला ही
ऐका, नाही माझं काय म्हणणं
नाही, स्वीकारावं लागेल तुम्हाला,
गोष्ट ऐका, तुम्हाला
सर, माझं
असं कसं करू शकता?
ऐका ऐका ऐका, तुम्ही ज्या पद्धतीने
एक तर ऐका.
पाण्यात
बोलता ना हे चुकीचं आहे.
हा
हे काय बॉम्ब आणलेला नाही, हे आमचं आमची तळतळ आहे.
विषयानुसार आणलाय तो, विषयानुसार आहे का? टेन्शन नाही घ्यायचं त्यामध्ये.
कल्याण पूर्वेच्या नागरिकांचा हा एक मेसेज आहे तुम्हाला की आम्ही अंधारात राहतोय, की तुम्ही आम्हाला उजेड आणून द्यावा.
हा मॅच हा
बस एवढाच विषय आहे सर.
आणि हा अंधार आहे ना सर, विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या आजारपणावरती अंधार पडलेला आहे, आमचे घरकाम
हा
नाही
करणारे महिलावरती अंधार पडलेला आहे. हा अंधार कुठेतरी उजेडात तुम्ही आणून द्यावा, ही आमची संकल्पना आहे.
सर,
गायकवाड साहेब,
ह्याच्यामध्ये हा काय बॉम्ब नाही आणलाय तुमच्यासाठी,
सर, सिर्फ एक सोशल मैसेज है लोगों के लिए, बस
वो सर
सोशल मेसेज आहे सर.
और कुछ नहीं है.
सर
बराबर है, एक
वो वो
सर तुम्हाला sir
बार सुन, आप
आप ले सकते हो उसको, आप
sir
आपका मैंने सुना, आप मेरा भी
हाँ, बस उतना ही
sir
सुनेंगे दो मिनट.
है.
sir sir आप पहली बार मिल रहे हो सर, पहली बार में अगर ये आपको लगता है ठीक है
यस यस बिल्कुल.
अहो सर, हा अग्रेसिव्ह सर, aggressive विषय
सर, आप बताइए sir, first time
एक ये सोशल मैसेज है,
नाही सर,
नाही
कोई
sir, first time
sir हे अग्रेसिव्ह
नाही नाही नाही, पण
एग्रेसिव मैसेज नहीं है ये.
विषय नाही आहे.
ही गोष्ट पण प्रतिकात्मक गायकवाड साहेब तुम्हाला
sir, second sir sir second time असेल आपको घेऊन
अहो सर, पण हा
कल्पना आहे, याचाही अर्थ एक वेगळा हे होतो,
सर सर
काय काय जातोय पण सांगा ना तो,
पब्लिक मध्ये वेगळा मेसेज जातो. माझा ऐका तर, ऐका तर,
सांगा सांगा जरा,
सांगा मेसेज सांगा आम्हाला.
काय
थांबा थांबा थांबा
नाही माझा तर ऐका तुम्ही, माझा तर ऐका, मला बोलू तर द्या.
एक मिनिट थांबा, काय मेसेज जातोय ते तुम्ही सांगा. हा ऐक. हा
प्रॉब्लेम मांडले बरोबर आहे. आपण एक आम्हाला हे पत्र पण दिलं, आम्हाला एक पंधरा दिवसाचा वेळ द्या, यामध्ये जर काही बदल झाला नाही तर आपण हा लॅम्प घेऊन जरूर या.
नाही, गेल्या अनेक वर्षाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार का तुम्ही साहेब?
नाही नाही थांबा थांबा, तसं नाही, आता
असं ना करू म्हणजे आम्ही आल्यानंतर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहात का?
ऐका ऐका, कल्याण,
नाही तसं नाही नाही, मी पण
मग हा मेसेज वेगळा जाणार नाही का?
अहो कल्याण पूर्वेमध्ये ऐका ना सर, सर माझा आरोप आहे
येतो ना तिथे, नाही मी पण मी येतो तिथे उद्या, तुमच्या तुमच्या तिथे मी प्रत्येक
नाही, तुम्ही
सर, माझा ऐका ऐका,
ठिकाणी येतो.
सर हे तुम्ही स्वीकारा.
माझा आरोप आहे कल्याण पूर्वेचा भाग जो लाईटीचा वीज पुरवठा नाही
हे तुम्ही
वंचित आहे एकदम.
इतर शहरांना पुरवला जातो आणि आमच्या कल्याण पूर्वेला अन्याय होतोय.
सर सर तसं नाही आहे. प्रॉब्लेम काय ते आम्ही चेक करून घेतो.
आहे ना सर, अपेक्षा आहे.
नाही आपल्याकडे
किती वर्ष साहेब
आमचं
तिथे उलट त्या
हा प्रॉब्लेम?
आमचं कामच आहे, आमचं कामच आहे तो साहेब.
भागामध्ये तीन आपल्याकडे दोन ई एच व्ही सबस्टेशन आहे, आपल्याकडे पार्ला आहे, ऐका ना, टाटा लिहिलं आहे.
अहो रोज लाईट येते, तुमच्याकडे रिपोर्ट असेल ना साहेब? मला एक गोष्ट सांगा, रोज जर लाईट जाते, तुमच्याकडे रिपोर्ट आहे का?
नाही, हो, माझ्याकडे मी मी
हा, मग त्यावर तुम्ही काय ते त्याच्यावर
त्याच्यावर काय केलं तुम्ही?
नाही, ऐका ना.
काय केलं सांगा,
आज
होय होय.
बाकी जाऊ दे.
गेल्या गेल्या सहा महिन्यापासून ही परिस्थिती आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की लोक
मध्ये गेल्या सहा महिन्यापासून सातत्याने वीज पुरवठा वीज पुरवठा खंडित केला जातो, चार तास, तीन तास, दोन तास. त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास सहन करावा लागतो. महिला भगिनी ज्या आमच्या घरकाम करतात त्यांना त्रास होतोय. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक जे आजारीने व्यथित आहेत त्यांची अस्वस्थता या लाईट जाण्याने वाढते. आणि मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये या कल्याण पूर्वेमध्ये सुरळीत वीज पुरवठा चालू राहायला पाहिजे असं या ठिकाणी आम्ही पत्र दिलं आहे. आणि त्यांना या आम्हाला अंधारातून मुक्त करा म्हणून त्यांना एक आम्ही लॅम्प दिलेला आहे, कंदील दिलेला आहे, जो पूर्वीच्या काळामध्ये वापरायचे लोक. माझा आरोप आहे की गेल्या सहा महिन्यापासून एक वर्षापासून आमच्या कल्याण पूर्वेला जो भार जो निर्माण झाला आहे खंडित करण्याचा वीज पुरवठा, हा इतर शहरांना त्याचा फायदेशीर देण्यासाठी ही परिस्थिती आमच्या कल्याण पूर्वेला उद्भवलेली आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथला ज्या पद्धतीने मोनोपोल उभारलेले आहेत, जे कल्याण पूर्वेला जे टावर आहेत, चार खांबांचे पोल आहेत, ते हटवून तिथे मोनोपोल जर आपण उभारले तर मला वाटतं ट्रॅफिकची समस्या कमी होऊन जाईल. जसं कोळशेवाडीमध्ये मंगलरावनगरच्या समोर एक पोल आहे, आनंदवाडीमध्ये आहे, त्याचप्रमाणे खडेगोळलीमध्ये, अशा अनेक ठिकाणी जे पोल आहेत तिथे मोनोपोल उभारण्यात यावे, जेणेकरून ट्रॅफिकची समस्या नष्ट होईल.
लालटेन दिला की
गिफ्ट दिलेलं आहे जेणेकरून त्यांनी कल्याण पूर्वेमध्ये सुरळीत जर आता त्यांनी वीज पुरवठा दिला नाही तर मोठ्या प्रमाणात मोर्चा येईल आणि ॲग्रेसिव्ह मोर्चा असेल आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला तर ह्याला या एम एस सी बी अधिकारी जबाबदार असतील असं त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे.
कल्याण पूर्वमध्ये गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे गेल्या एक वर्ष सहा महिन्यापासून कायमस्वरूपी विद्युत खंडित होत असते. कारण विचार जर या अधिकाऱ्यांना आपण कारण विचारायला गेलो तर प्रत्येक वेळेला उडवाउडवीची उत्तर देत असतात. तर कल्याण पूर्वेचा विद्यार्थी जो चांगलं शिक्षण घेत आहे त्याला त्याला खूप अडचण येत आहे, ज्येष्ठ नागरिकांना अडचण येत आहे, त्यातून व्यापाऱ्यांना अडचण येत आहे. परंतु हे ही व्यथा गेल्या अनेक दिवसापासून महेश गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही एम एस सी कडे मांडत आहे कल्याण पूर्वमध्ये, परंतु त्याच्यावर कुठलाही व्यवस्थित ऍक्शन घेतली जात नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि जो जुन्या काळात आपण कंदिलावरती अभ्यास करायचो ती परिस्थिती आज कल्याण पूर्ववरती आलेली आहे. ह्या अंधाराकडून उजेडाकडे जर येण्या येत्या पंधरा वीस दिवसामध्ये यांनी जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर मोठं उग्र आंदोलन करेल. आणि कल्याण पूर्वेच्या विद्यार्थ्यांसाठी हे हा विषय घेणं अत्यंत गरजेचं होतं, कारण की येणाऱ्या काळामध्ये जर शिक्षणाला जर जो विद्यार्थी रात्रीच्या वेळेला अभ्यास करतो किंवा दिवसा अभ्यास करतो, लाईटचा जर मिळाली नाही त्याला तर तो मोठ्या शिक्षणापासून वंचित राहू शकतो. एखादा विद्यार्थी आपल्या कल्याण पूर्वमधून I S होऊ शकतो, I P S होऊ शकतो. ते कुठेतरी या विद्युत खंडित होण्या होत असल्या कारणाने कुठेतरी विद्यार्थी हा वंचित राहतोय.
ऍक्च्युली बघायला गेलो तर कल्याण पूर्व हा जो संपूर्ण विभाग आहे तो अत्यंत मागासलेला आहे. तिथे विद्युत समस्या आहे, पाण्याची समस्या आहे आणि अनेक समस्यांनी याला विळखा घातलेला आहे. तर त्यामधूनच एक आज एम एस सी बीला महेशदादा आलेले आहेत. अ, मागच्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय की इथली जी वि- विजेची समस्या आहे ती फार प्रच- म्हणजे त्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. जो वर्क फ्रॉम होम करणारा वर्क फ्रॉम होम करणारे आहे, स्टुडंट्स आहे, बऱ्याच ठिकाणी महिला आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहेत, आजारी पेशंट असतात. ब- बा- बऱ्याच ठिकाणी दहा दहा तास, बारा बारा तास, सहा सहा तास न सांगताही लाईट जात असते. त्याच्यामुळे जो त्रास लोकांना होतो, जे वेदना होतात, त्याची जाणीव आम्हाला आहे. म्हणून आज महेश दादा इथे महावितरणच्या कार्यालयामध्ये आले आणि जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत अ, तेजश्रीचे, त्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं आहे की येत्या चौ- चौदा ते पंधरा दिवसामध्ये जो काही काम आहे, जे काय उपाययोजना आहे ती करायला लागेल, नाही तर तीव्र आंदोलन आपल्याकडून इथे छेडला जाईल. आणि मला वाटतं कल्याण पूर्वकरांसाठी खूप गरजेचा हा विषय आहे आणि हा हाती घेतल्यामुळे मी धन्यवाद व्यक्त करतो.